आता हे बघा मस्त ह्याच्यात शुभ सकाळ. हे बघा मस्त ह्याच्यात आपण भजी बनवलं होतं. आता मी टाकते कांदा. आता ह्याच्यामध्येच मी बनवणार आहे मस्तपैकी डाळ मेथी. हम्म म्हणलं हे कढईमध्ये आता एकदा घासायचीच आहे, म्हणलं भाजी करून घ्यावं आणि मग घासावं. हे बघा मस्त ही मेथी आणि डाळ भिजाय घातली. हिरवी मिरची लसूण पण चांगलं मस्त आबडधबड कुटून घेतलेलं आहे आणि कांदा टाकले आहे बघा. आपल्याला बनवायची डाळ मेथी. पहिला तर नाश्ता केला चांगला मस्त, चहा, कांदा भजी, पाव, लाडू होते, पालकची भाजी होती, डाळ पालक आणि रोट्या पण होत्या. तर मस्त नाश्ता करून आता हे दुपारच्या जेवणाची तयारी. चला आता हिरवी मिरची लसूण टाकून घेतलेलं आहे. आपल्याला बनवायची मस्त डाळ मेथी. चला आता मस्त आहे बघा मीठ आणि हळद हे पण टाकून घेतलंय मी. जरा कलर चांगला येतो, अजून दुसरं काही नाही. हळदीने हळद असल्यामुळं त्याच्यामुळे थोडीशी हळद टाकून घेतली. तर चला आता मस्त मीठ टाकते ह्याच्यात मेथी आणि डाळ. चला मस्त हरभऱ्याची डाळ आणि मेथी. हे का हर हरभऱ्याची डाळ जरा जास्तच टाकलेली आणि मेथी कमी होती. तर चालली आता हरभऱ्याची डाळ आणि मेथी मस्त बनवायला लागते. ह्याचा एवढी दास उठली ना, पोरग बाहेरच पळून गेलं. दास म्हणजे काय माहिती का, ठसका. ठसका उठलाय कारण आपण पहिल्या मिरच्या तळल्या होत्या ना कढईमध्ये, भजी बनवल्याच्या नंतर मिरच्या तळल्या आणि त्यातच मग मी फोडणी दिली आता डाळी ह्याला भाजीला. ऋषीला लागला ठसका. हम्म तर चला आता मस्त आता मी पीठ मळून घेते. चला आता मस्तपैकी गव्हाचं पीठ आपण गोशेमार पीठ मळून घेऊ. हा चला आता मस्तपैकी असं पीठ मळून घेतले. आता आता बनवू आपण मस्तपैकी रोट्या. हा चला आता का मस्तपैकी मी रोट्या बनवायला लागलेली आहे. मेथीची डाळ मेथी बनवली, मेथीची भाजी आणि रोट्या. हे तर झालं आपला दुपारचा संध्याकाळचा, कारण आत्ता तर ऋषीच्या फक्त रोट्या बनवणार आहे मी चार पाच खायसाठी, आणि संध्याकाळी जाताना मग त्याच्या वेगळ्या अजून बनवून देणार. हम्म पीठ तर मळून ठेवलेलं आहे मी. आणि मग रोहन येतो रात्री दहा वाजता, त्याच्यानंतर मग आल्याच्या नंतर परत अजून रोट्या बनवायच्या असं आहे. पहिले ह्याच्यात आता दोन तीन टाइम सारखं गॅसवरच असते माझं काम, कारण जेवढी थंडी वाढते ना तेवढ्यामध्ये असं आहे ना थंडी गारठ्याचं गरम गरमच बनवून खायला घालावं लागतं. पोरांची जशी ड्युटी असेल तसं माझी पण ड्युटी चालू असते. त्याची रात्रपाळी असली की दोन तीन टाइम चार पाच टाइम बसावं लागतं, चार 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 रोट्या बनवायला. अशी कामं असतात माझी. आता मी ह्या दोन रोट्या त्या पक्ष्यांसाठी केल्यात, वरती पक्षी सुद्धा वाट बघतात माझे, त्यांच्यासाठी दोन रोट्या बनवल्यात आणि चार पाच रोट्या रिशूच्या. नंतर मग माझी बाजरीची भाकरी सुद्धा बनवणार आहे. चला आता मस्तपैकी हा अशा बाजरीच्या भाकरी मी लागलेली आहे बनवायला, है ना. तर ही आहे आपली बाजरीची भाकरी आणि इकडं आहे आपलं मस्तपैकी मेथीची भाजी, मेथी डाळ मेथी चांगली मस्त. हो का, आता करते बंद झाली बघा. हो का, कशी शिजली मस्त डाळ सुद्धा फुगून निघली बघा चांगली. ही डाळ मेथी मस्त कांदा वगैरे टाकून बनवली. तर आता हे छान झालेली आहे. झाली ना, हा झाली. तर आता रोट्या आहेत ना, जिथं मला दोन बनवायचे ना, ह्या का तिथं आता काय करू, तीन लावल्या लागल्या बनवायला. चाललंय काय असं बनवायचं. घेते आता दोन तीन रोट्या बनवून बाजरीच्या मस्त पैकी, हे का. आणि ते हे पण बनवलंय मी, काय म्हणतात, गव्हाच्या रोट्या पण झाल्या. आता बाजरीच्या रोट्या घेते बनवून आणि मेथीची भाजी. आता थोडंसं आपण भेटू मस्त जेवताना. ह्या तर चला, कसा वाटला आजचा स्वयंपाक ते पण सांगा बरं का. हम्म चला आता हे बघा मस्तपैकी कढईतून भाजी काढून ठेवलेली साईडला. आता जी ही कढई ती आहे ना, ह्या ही ही कढई अशीच देणार आहे ऋषीला, चांगली कढई पुसून. ह्या का भाकरी, ह्या का भाकरी सुद्धा रोट्या ह्या का घी लावून ठेवल्यात बघा. हे ह्या घी लावून गव्हाच्या रोट्या आहेत, ह्या मी ऋषूसाठी देते ह्या का त्याला, ह्या का हे का. तर ह्या अशा ऋषूला देते मी आता जेवायला. तर तेव्हा आता जेवणार आहे, तर त्याला असंच असं ह्या का त्याचा ते पुसून ह्याच्यातून कढईतून काढल आणि मग खाईल. तर हे दिले आता मी ऋषीला जेवायला. आता ऋषी येईल तेव्हा खरे काय यायलाच लागलाय आला.
अच्छा रिशू खाले. आता वाजल्यात अडीच. तर आता अडीच वाजले, त्याला जायचंय सहा वाजता कामाला.
मी बसतो की.
तर आता जेवण करणार ते आणि झोपणार आहे. आता आहे ना त्याने ब्रश वगैरे केलंय, ब्रश दात घासले, ह्या का मस्त फ्रेश होऊन आले आता. आणि आता ते जेवण करतोय आणि झोपतोय. जेवण करून सगळं पुसवून घे कढईचं. हा ह्या प्लेटमध्ये घे हो ह्या.
हो हो. नाही सेवा खाली मग.
तर खा मग. चाललंय हो का, चाललंय रिशूचं जेवण. सगळं पुसून घ्या बाळा.
हो.
चल जेवायला बोलव सगळ्यांना.
या सगळेजण जेवायला.
कशी झाली आहे मेथीची भाजी?
नंबर.
एक नंबर.
फेवरेट.
फेवरेट. हा ऋषीची फेवरेट आहे बरोबर. कसा बोलला, हे ऋषीची फेवरेट भाजी आहे बरं का मेथीची. आणि त्यात डाळ मेथी, डाळ टाकून मेथी त्याला लय आवडते ऋषीला. तर चालले आता त्याला पुसून घे म्हणलं दुसऱ्या ह्याच्यात भांड्यात. म्हणतो नाही मग मी पुसून घेतो मी ह्याच्यातच आता. तर चाललंय त्याचं. आता मी करते आपलं स्वयंपाकाचं भांडं कुंड जे पण काय राहिलंय ना ते करते आता मी. हा चला तर ठेव का रेशू, कर दे बाई.
हा बाय.
चला ते म्हणतोय मम्मी जेवायला तर दिलं तुम्हाला, हा आणि भजी तर दिलंच नाहीत की.
आणि हे पण
सकाळी बनवलेलं भजी का, तर सकाळी बनवलेलं भजी आता दुपारापर्यंत झालेत गार बरं का. हा का, तर हे राहिल्यात आता एवढं ह्याच्यात एवढं काय सकाळ सकाळ खायला होतंय तवा, पण आपलं नाश्त्याला असावं म्हणून थोडंसं आता देते ह्याला.
ह्याच्यात दे मम्मी, ह्याच्यात.
हे का पडलं खाली, जाऊ दे पक्ष्यांना जाऊ दे ते. रोहनला सुद्धा ठेवू काय मग?
बस मम्मी बस.
हा मिरची मिरच तर ते ले रखे तर नाही या, फिर मिर्च देऊ नाही ना, एक ले ले बाई.
हम्म. हम्म. जाऊ दे.
अजून काय हे तिकडं उघड. अगं बया खरडो, अगं बया खरडा. हे खरडा बघा त्या दिवशी आपण हिरवी मिरची लसण, हिरवी मिरची लसण आणि शेंगदाण्याचं शेंगदाणा आणि धनिया म्हणजे कोथमीर हे सगळं आपण काय का असं टाकून हे खरडा बनवलेला. तर हे खरडा हे राहिलं होतं की जेवणाचं. आता इसे बात का ये बी खोल.
ते पण खोल का?
हा खोल हे पण. अगं बाय बाय, मिरच्या तळलेल्या असं असतं बघा. या का मिरची तळलेली. हा सीधी काढी रे, एक मिर्च खड़ी कर दे, उसके डंडे पकड कर.
हम्म. एक मिनिट.
हा का मिरच्या तळलेल्या. तर आज ऋषीचं जेवणाचं चांगलं झालंय बारीच काम दुपारच्या जेवणाचा. हो काय मस्तच बेत झाला ऋषीचा. तर चला हे राहिलं होतं त्याचा. घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. हाय ना ऋषू?
हा बाय.
बाय.
मला घे.
मला घेऊन दे म्हणतोय, मला घेऊन दे. घे बाबा. हा तुला काय नको म्हणतोय कोण. चला आता शुभ संध्याकाळच म्हणलं पाहिजे, कारण आता वाजल्यात पाच. आता हे ऋषीचा कामाला चाललाय, तर त्यासाठी आता रोट्या बनवायला लागले मी गरमागरम. चार रोट्या बनवते हम्म आणि बनवून रोट्या त्याचा डबा भरते. हे काय भाजी आणि रोटी. कामाला जायचं हे संध्याकाळचे. आता त्याचं स्वयंपाक चालू आहे बघा, चालले आता करायचं. आणतोय बघा टिपण बाहेर मध्ये. टिफिन टिपण इकडे टिपण म्हणतात बरं का, तिकडे टिफिन म्हणले मी टिफन, तर तिकडे इकडे टिपण म्हणतात, आपल्या तिकडे टिफिन म्हणतात आणि साध्या भाषेत तर डबाच म्हणतात. तर आता आणतोय ते डबा, त्याचा डबा पॅक करते मस्तपैकी छानपैकी. त्याच्यापुरत्या रोट्या बनवल्या न्यायपुरत्या. तर हे संध्याकाळचा थोडासा पाच वाजताचा, म्हणजे सकाळपासूनचं रुटीन चालूच आहे. थोडं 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 दाखवते मी बरं का. हम्म म्हणलं चला दाखवा. आता मस्तपैकी चहा बनवते, ऋषी चहा घेईल, हा डबा पॅक करेल आणि कामाला निघल असं. संध्याकाळी मग दहा अकरा वाजता रोहन येईल. काय माहित तवर मी व्हिडिओ ठेवते का अपलोड करते हे मला माहिती नाहीये. तर रिशवाला टिफिन घेऊन आता टिफिन, तर त्याचा टिफिन पॅक करते मस्तपैकी. आणि सगळ्यांनी आता चहा बनवते. या सगळ्यांनी चहा प्यायला. संध्याकाळचा चहा आहे बघा आता लागली ठेवायला संध्याकाळचा चहा. आणि ह्या काही टिफिन घेऊन आलाय. आता टिफिन पॅक करतोय. रोट्या बनवल्यात मी आता, रोट्या आणि ते घेऊन कामाला पोरग. या मस्त सगळ्यांनी चहा प्यायला संध्याकाळचा बरं का. हा ऋषीने आपलं टिफिन पॅक करा आणि चाललं ते कामाला. पण त्यासाठी थंड चहा करायचा म्हणलं कसा करायचा माहिती आहे का? हे बघा असा घ्यायचा चहा आणि असा आता कपात तर काय देणार नाही मी, पण देणार आहे मी चहा. हे बघा कटोरीमध्ये, कटोरीमध्ये दिला ना की मग लगेच गार होतोय. मग ऋषी दोन घोट पिऊन आणि लगेच पळतोय बघा कामाला, उशीर झालाय त्याला त्याच्यामुळं. आणि मला अजून काय चहा कडवला नाही, मी चांगला कडवून पिणार आहे मस्त. आता ह्याला कच्चाच दिलाय चहा थोडासा, कारण उशीर झालाय ना त्याच्यामुळं. तर हे आहे ऋषीचा चहा. आता आपण गार करून त्याचा चहा, तेव्हा त्याची तयारी. पायात मोजे चालली तयारी त्याची आता. आता त्याची पळापळीच बघा. टिफिन तर केला त्याने पॅक. या सगळ्यांनी चहा प्यायला. मी गार करते चहा ऋषीचा. लय काम असतात माझं, माझ्या तर मागं तर कवा मला आरामच नाही. बघू कवा सुन मी सुना येतील तवाच आराम, तर मला आराम नाही. हे अशी माझी कामं. चहा सुद्धा गार करायचा, बनवायचा पण गार पण करायचा त्यासाठी. <laughs> हम्म, तर असं आहे बघा. <laughs> मला तर का असं आहे बघा, चहा आहे ना आपण करायचा पण बनवायचं पण, आणि असं त्या त्याची तयारी चालली. <laughs> आणि गरम करून पण द्यायचा. काय का सांगायचं, दोन मिनिटं आहे ना असं थोडंसं अंग टाकलं का नाही पोरांचं असं होतं, मम्मी साडेचार, मम्मी इतना टाइम, उठ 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 उठ.
मम्मी टाइम हो गया है.
ऐकलं का ऐकलं काय म्हणलं, मम्मी टाइम हो रहा है असं आहे मग. आणि दोन वाजता झोपली होती, म्हणजे दोन वाजता अशी पडली होती जरा, लगेच चार वाजले. तर सगळ्यांनी या ह्या गोष्टीवर चहा प्यायला. हो, मी चहा गार करते ऋषीचा. दाखवू का तुम्हाला? चला दाखवते. चला तुम्हाला घेऊन जाते ऋषीकडे. आता ते काय करते दाखवते तुम्हाला. काय चाललंय काय चाललंय त्याचं बघू आपण. बूट घालतोय, दाखव तुझे बूट इकडं आम्हाला. आणि ऋषी जाणार कशावर आहे माहितीये का?
हाँ, साइकिल फॉर्च्यूनर फॉर्च्यूनर
हा हा सांगितलं, सांग कशावर जाणार आहे?
फॉर्च्यूनर.
हा त्याची फॉर्च्युनर बघा.
ये कौन कितना टका रखी है?
ही बादली मीच टांगली, मीच लावली बादली सुद्धा. हे आहे ऋषीची फॉर्च्युनर.
होते ते इच्छा होते ते.
चाय चाय ही ऋषीची फॉर्च्युनर गाडी आहे. आता ह्याच्यावर जाणार आहे बघा ऋषी. तेव्हा चहा गर गार करायचं चाललं आता कामाला.
हाय, या सगळेजण चहा प्यायला.
हा ह्या चहा माग किती मेहनत झाली ती विचार की. हा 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 हो हा ती चहा म्हणतोय ती तुझी चहा, ते चहा झाली असेल तुझी तिकडं मम्मी.
वो तेरी चाह वो होगी.
त्या बाईचं चहा प्यायचं चाललंय आता. चला ऋषीची झाली तयारी चहाची, चालला ऋषी कामाला. चला आता माझा पण चहा लागलेला आहे व्हायला. मस्त मी रोट्या बनवल्या आता इथं. आई दूध गरम करून ठेवू आता आपण.
आणि हा या सगळ्यांनी चहा प्यायला बरं का, मस्तपैकी चहा प्यायला या. हम्म आणि दूध ठेवते तापायला. हा का दूध ठेवलं. बाजरीची भाकर मी तर खाल्लीच नाही हो, सकाळपासून जेवली नाही. का एक का दोन का तीन बनवल्या होत्या रोट्या, एक दोन तीन, सगळ्या तशाच आहेत. कुणाला बाजरीची भाकरी आणि ह्या का रोटी खायची असेल तर बाजरीची भाकरी रोटी जेवायला या छानपैकी. आता ऋषीच्या रोट त्यांनी टिफिन पॅक केला, चालला कामाला. आणि मला वाटतं आता मी हे व्हिडिओ आत्ता इथंच अपलोड करणार ऋषी, कारण लय वाढतं मग लय मोठा होतं व्हिडिओ है ना. त्याच्यामुळे आता हे का मी मस्तपैकी असा व्हिडिओ करते अपलोड. तर आजचं रुटीन दाखवायचाच प्रयत्न केलेला आहे बरं का थोडाफार मी. हां हे का असं अद्रक वगैरे टाकून चहा बनव. आ
जाऊ.
रोजा बाय कर ह्यांना सगळ्यांना.
बाय सगळ्यांना.
हा बाय. चालला फॉर्च्युनर, फॉर्च्युनरवर चाललाय रिशू आपला कामाला. करत्यात मेहनत चाय कसं का कराना ते बघा. आता हे आता गेला ना पाच वाजता निघलाय घरातून. हे रिशू आराम तिच्या या पाच वाजता निघलाय आता हे घरातून. सकाळी सहा सहा आता सहा वाजता चढणार बरं का, रात्री संध्याकाळी सहाला ड्युटीला चढणार, तर सकाळी सहा वाजताच उतरणार ड्युटीवरनं, म्हणजे रात्रपाळी पूर्ण रात्र काम. हा मग सकाळी सात वाजता येणार घरी इकडं. तर चला आता मी पाठवते त्याला बरं का. हे का चालला बाय. चला आता तुम्हाला पण बायच करते मी. हा शुभरात्री सर्वांना. झालाय तर खूप उशीर बरं का, लय उशीर झालाय. तर या सगळ्यांनी जेवायला मस्त का डाळ पालक पण आहे, आलू डाळ मेथी पण आहे, आणि आता मी कचरी की चटणी पण बनवली. आणि सकाळी आपण तळलेले कांदा भजी पण आहेत, आणि गरमागरम रोटी आत्ताच बनवली बघा. हम्म तर आजचं जेवण आपलं हे का हे. तर हे भजी काय ठेवले ते माहिती आहे का तुम्हाला? हे भजी ह्याच्यासाठी ठेवले होते. हे बघा हे
हाय, या जेवायला सगळेजण.
रात्री उशिरा येतं ना हे, पाच दहा साडे दहा वाजतात. आता जेवस तर आंघोळ करून हे करून, आंघोळ केली का? कारण दोन टाइम आंघोळ रात्री पण करावं लागती. काय करायचं ते ना पावडर नाही का ते स्टीलच्या भांड्याची पावडर ते जाते ना सगळे डोक्या पिक्यामध्ये, त्यामुळे पोरांना आलं परत आंघोळ करायला लागते आणि थंडीमुळे असे कपडे घालावे लागतात. तर चालले आता रोहनचं जेवण. हे बघा आणि ऋषी गेला कामाला. तुम्हाला ऋषी सकाळचा दिसतो ना तुम्हाला, आज ऋषी दिसणार नाही कारण ऋषी गेला रात्रपाळीला आणि ह्याची दिवस पाळी असते रोहनची. तर चाललंय का रोहनचं जेवण. मस्त रोहनला जेवायला वाढलेलं आहे आणि या तुम्ही सुद्धा मस्त जेवायला. मी पण घेतलंय, मी घेतलेलं आहे बाजरीची भाकरी, आलू डाळ मेथी आणि कचरी की चटणी. आत्ताच बनवली बघा मस्तपैकी, आत्ताच बनवलेली आहे. तर या सगळ्यांनी जेवायला साधा आणि सिंपल मस्तपैकी. आणि आता उशीर झालाय त्याच्यामुळं आजचं आहे ना दिवसभराचं मी जेवढं पण आहे तेवढं रुटीन आजच केलंय बघा. हा आता सकाळ सकाळ येईल तुम्हाला लवकर, सातच्या आधीच येईल व्हिडिओ. तर घ्या सगळ्यांनी काळजी आणि सगळ्यांनी या जेवायला. भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. हा हा कचऱ्याची चटणी बघा झाला. आता ह्याचा पण सीझन संपल, आता ह्याचा पण सीझन संपल. हे आहे ना ही कचरी बाजरीमध्ये, बाजरी बाजरी असते ना आपली बाजरी लावलेली, त्या रानात असते बाजरीच्या. हम्म ह्याला शेन्य पण म्हणतात बरं का, मला माहित नव्हतं, आता माझ्या मावशीने सांगितलंय. तर चला ह्या का चाललंय जेवण रोहन.
बाय, या जेवायला सगळेजण.
हा बाय कर देव, चला.
बाय.